हॅलो फ्रेंड्स, शंभर दिवस ऑनलाईन कोर्समध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपला सव्वीसवा दिवस आहे आणि यामध्ये आपण आकृतीमधील अगदी सोपे प्रकरण क्रम बघतोय. मित्रांनो, प्रकरण जरी सोपे असले तरी इथे गुण जाण्याची शक्यता असते आणि दरवर्षी साधारणतः तीन गुणांसाठी क्रम या प्रकरणावर प्रश्न विचारले जातात. चला मग N M M S परीक्षेमध्ये हे तीन गुण मिळवण्यासाठी आपण पुढील दहा मिनिटे या लेक्चरपासून दूर जायचं नाही. चला बघा आता सूचना. खालील प्रत्येक प्रश्नात प्रश्न आकृत्या एका विशिष्ट क्रमाने बदलतात, विशिष्ट क्रमाने बदलतात. त्याच क्रमाने प्रश्नचिन्हाच्या जागी म्हणजेच या ठिकाणी दिलेल्या पर्यायापैकी कोणती आकृती येईल ते आपल्याला ठरवायचं आहे. मग आता मित्रांनो बघा, इथे नेमका जो प्रश्नचिन्ह आहे आणि विशिष्ट क्रम, तर क्रमांसाठी आपण इथे तीन मुद्दे ऑलरेडी लिहिलेले आहेत. पहिली गोष्ट, घटकांची संख्या कमी जास्त होत जाणे. आता कमी जास्त म्हणजे कधी त्यामधील घटक वाढत जातात तर कधी कमी होतात. दुसरं, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने घटक जे आहेत ते फिरतात. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजे तुम्हाला कळलं की असं समजा घड्याळ आहे तर घड्याळाचा काटा आपल्याला माहिती आहे की इथून सुरू होतो, तर या डायरेक्शनने आतील घटक फिरत असतात. आणि घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने बोलला तर आता इथे बारा वाजलेले आहेत, मग त्याच्या अपोजिट डायरेक्शनने म्हणजे या पद्धतीने फिरतात. मग या तीन नियमांपैकी कुठला नियम लागू होतो हे आपल्याला इथे बघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी पुन्हा पुन्हा सांगतोय की आपलं ऑब्झर्वेशन स्ट्रॉंग पाहिजे आणि स्ट्रॉंग पाहिजे किंबहुना आपण ते बनवणार आहोत की आपण कुठलीही गोष्ट चांगल्या अचूक निरीक्षणाने त्यात काय बदल होत आहे हे आपल्याला दैनंदिन जीवनात देखील शिकायचं आहे. चला सुरुवात करूयात. बाहेरचे सगळे चौकोन दिलेले आहेत, ओके, मग त्याच्याकडे आपण विशेष लक्ष नाही द्यायचं. हा प्रश्न दोन हजार वीस एकवीसला विचारले. बाबा पहिलीच आकृती त्रिकोण आणि दोन आतमध्ये वर्तुळे आहेत ते डार्कन केलेले आहेत, पूर्ण भरलेले आहेत. मग इथे दोन वर्तुळे आहेत, इथे तीन आहेत, इथे चार वर्तुळे दिसत आहेत आणि इथे पाच, तर इथे सहा वर्तुळे येणार आहेत. आता सहा वर्तुळं बघितलं तर इथेही सहा आहेत, इथे सहा, इथे सहा आणि इथे सहा. मग पहिल्या मुद्द्यामध्ये आपले चारही पर्याय येतात. आणि आपण आधीच्या लेक्चरमध्ये बघितलं की इलिमिनेशन म्हणजेच काढून टाकणं हा पण पर्याय आपल्याकडे आहे. आता आपण बघूयात की इथे त्रिकोण दिलाय. त्रिकोण दिलाय म्हणजेच तीन बाजू आहेत, त्यानंतर चौकोन दिसतोय म्हणजे चार आहेत. इथे पंचकोन दिसतोय, पाच बाजू दिसत आहेत. इथे एक दोन तीन चार पाच सहा बाजू दिसत आहेत. आता आपल्याला सात बाजू असलेला पर्याय बघावा लागेल. तर हा काय त्या पर्यायात दिसत नाही बरोबर. इथे आपल्याला दिसतंय की एक दोन तीन सहाच बाजू आहेत, इथे पाच आहेत आणि इथे एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात बाजू आहेत. मग आपल्याला सात बाजू असलेला पर्याय पाहिजे. लगेच आपल्याला लक्षात येतं की चौथा पर्याय आहे. येथे घाई करायची नाही, मिनिटाच्या आत प्रश्नाचं उत्तर मिळतं आणि हे आपल्या हक्काचे गुण आहेत, हे कुठेही जाता कामा नये. त्यामुळे प्रकरण सोपे आहे तरी आपण त्याच्याकडे जरा काळजीपूर्वक लक्ष देऊयात. हे आपण पहिलं उदाहरण बघितलं. आता दुसरं उदाहरण हे देखील आपण घेतलेलं आहे एकवीस बावीस त्याच वर्षी विचारलेलं. बघा आता आपले तीन नियम लक्षात आले तुमच्या, पुन्हा एकदा रिव्हिजन करूयात त्याची. घटकांची संख्या कमी जास्त होणे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजे या पद्धतीने या डायरेक्शनने, आणि घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे या बाजूने. तर हेच आपण तीन नियम बघूयात. तीनच आकृती आपल्याला दिल्यात आणि चौथी आकृती कशी असेल विचारले. वर्तुळ आहे आणि आतमध्ये त्रिकोण आहे, चौकोन आहे आणि आतमध्ये वर्तुळ आहे. बरं, दोन ठिकाणी वर्तुळ कॉमन आला. वर्तुळ आहे आणि आतमध्ये पंचकोन आहे. तर आता पुढे काय असेल? आता तिघांमध्ये वर्तुळ आहे. आता लगेच आपल्या लक्षात आलं की एक नंबर आणि तिसऱ्या आकृतीमध्ये वर्तुळ हा बाह्य भागात आहे. वर्तुळ कुठे आहे? बाह्य भागात. आतमध्ये पुन्हा मगासारखंच तीन त्रिकोण आहे, इथे बाहेर चौकोन आहे, आतमध्ये पंचकोन आहे. तर मग आता बाहेर काय असणार आहे? षटकोन असणार आहेत असं आपण गृहीत धरूयात. ओके, इथे वर्तुळाच्या आतमध्ये त्रिकोण आहे, वर्तुळाच्या बाहेर चौकोन आहे, वर्तुळाच्या आतमध्ये पंचकोन आहे. तर आता इथे काय असणार आहे? वर्तुळाच्या बाहेर षटकोन असणार आहे. वर्तुळाच्या बाहेर षटकोन. मग आता बघा पहिलाच पर्याय इथे बरोबर येतोय, हा चालेल का? नाही. इथे वर्तुळाच्या आतमध्ये षटकोन आहे, तर इथे वर्तुळाच्या आतमध्ये पंचकोन आलाय. तर आता एक सोडून एक जायचंय म्हणून पर्याय क्रमांक एकच येणार आहे. मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. चॅनल खास तुमच्यासाठी आहेत आणि महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळवण्यासाठी सबस्क्राईब करत चला. लेक्चर खूप छान आहेत. N M M S परीक्षेला कसे प्रश्न विचारले जातात या पूर्ण बारा वर्षाच्या अनुभवानुसार प्रश्न सेट केलेले असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्यासाठी मला ते कळावं म्हणून लाईक देखील करत चला. सोपं आहे, साधारणतः त्याच अनुषंगाने इथे प्रश्न विचारले जातात जे आपण सुरुवातीला तीन नियम बघितले. एकवीस बावीसचाच प्रश्न आहे बघा.
येथे कंस आहे, कंसाचं डायरेक्शन इथे दिसतं एक. एकाच कुठल्या तरी घटकावर आपण पहिल्यांदा लक्ष ठेवायचं आणि पर्याय इलिमिनेट होतात का ते आपण बघायचं. इथे लगेच साधारणतः अर्ध्या पार्टमध्ये तो फिरलेला आहे. आता हा काय झाला, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जातोय. आता इथे पुढे अजून अर्ध्या पार्टमध्ये. आता तुमच्या लक्षात आलं की इथे हा जो कंस आहे तो या पद्धतीने येणार आहे. ओके, पूर्ण नाही, नव्वद अंशामध्येच तो टर्न घेतोय. तर आता इथे बघा एक झालं, मग इथे पर्याय काय राहिले, पहिला पर्याय एलिमिनेट झाला, दुसरा पर्याय पण एलिमिनेट झाला आणि तिसरा आणि चौथा आपल्याकडे आहे. आता आपण स्टारचा विचार करतोय. स्टार इथून या ठिकाणी आला. ओके, ही एक पोझिशन दोन नंबर म्हणजे कंप्लीट नाईन्टीमध्ये, आणि मगाशी काय होतं, हे फोर्टी फायमध्ये चेंज होत आहे. त्यानंतर दोन इथे स्टार आला, इथे स्टार आला आणि आता स्टार कुठे येणार आहे तर या ठिकाणी येणार आहे. मग या ठिकाणी तर अरे दोन्ही ठिकाणी इथे स्टार दिसत आहेत. आता आपण तिसऱ्या पर्यायाकडे बघूयात. भागिलेचं चिन्ह आहे, गुणिलेचं चिन्ह आहे, भागिलेचं आहे. आता ऑब्व्हियसली इथे गुणिलेचं चिन्ह येणार. मग गुणिलेचं म्हटलं तर पर्याय क्रमांक तीन हे बरोबर येणार. बारकाईने निरीक्षण करा, अगदी कमी वेळामध्ये म्हणजे काही सेकंदात उत्तरं मिळतात, पण इथे आपल्याला घाई करायची नाही. आता पुढे यापैकी कोणावरही एक फोकस करा. इथे आपण साधारणतः ओव्हल आहे, वर्तुळाकृती, अंडवर्तुळ, त्यावर फोकस करूयात. एक कॉर्नरला गेला, दोन, तीन कॉर्नरला आला आणि आता आपल्याला इथे चौथ्या कॉर्नरला पाहिजे. ओके, मग यापैकी ऑप्शन कुठला एलिमिनेट झाला, एक एलिमिनेट झाला, हा बघा इथे आहे, इथे आहे आणि हा देखील इथे एलिमिनेट झाला. मग राहिले दोन पर्याय. आता आपण यापैकी काय करूयात, त्रिकोण घेऊयात. त्रिकोण इथे आहे वरच्या डायरेक्शनने, पुन्हा तो आता बघा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, पुन्हा इथे नाईन्टीमध्ये फिरला विरुद्ध दिशेने आणि आता त्याचं डायरेक्शन पाहिजे या बाजूने. ओके, म्हणजे या पद्धतीने तो त्रिकोण पाहिजे. मग आता हा आवश्यक आहे की हा तीन नंबर की सॉरी दोन नंबर की तीन नंबर पाहिजे, तर इथे आपल्याला लगेच लक्षात येतं की दोन नंबरचा पर्याय बरोबर येणार आहे. ओके, तरी पण आपण तिसरा ऑप्शन चेक करूयात. हा एस दिसतोय, एसची पोझिशन इथे आहे, दोन नंबर इथे आली, तीन नंबर या ठिकाणी आली आणि चार नंबर कुठे जाणार आहे, वर जाणार आहे. बघा पर्याय क्रमांक दोनमध्ये ती एस वर गेलेला आहे. मग बघा दोन्ही बाजूने आपण विचार करतोय, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आणि विरुद्ध दिशेने. पुन्हा आपल्याला तशाच प्रकारचं एक उदाहरण बघायला मिळतंय. आपण कुठल्याही एका घटकावर कॉन्सन्ट्रेट करूयात आणि मग इलिमिनेट करूयात. अठरा एकोणीसचा प्रश्न आहे, अधिक आहे, इथे त्याची पोझिशन आहे अधिकची, दोन नंबर इथे आहे, त्यानंतर तीन इथे आहे, तर चार कुठे येणार आहे बघा. पूर्ण टर्न मारतोय का? नाही. एक नंबर पोझिशन, दोन आणि तीन, तर चौथा इथे असेल. मग चौथा इथे असेल तर एक दोन तीन ठिकाणी आहे, चौथा एलिमिनेट झाला. आता आपण वर्तुळ घेऊयात. वर्तुळ एक इथे आहे, दुसरा या ठिकाणी आला, तोही थोड्याच अंतरावर फिरतोय, त्यानंतर तिसरा इथे आला, तर आपल्याला लगेच कळलं चौथा इथे पाहिजे. चौथा पाहिजे तर आहे का? नाही. मग एक नंबर एलिमिनेट झाला, आपल्याकडे दोन आणि तीन राहिले. आता आपण त्रिकोण घेऊयात. त्रिकोण आता बघा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने चालला. हं? आपण थोडा पेन बदलूयात. त्रिकोण, दोन नंबर त्रिकोण, तीन नंबर त्रिकोण आणि चौथा त्रिकोण कुठे येणार आहे तर तो या ठिकाणी यायला पाहिजे. म्हणजे आता मला सांगा दुसरा पर्याय बरोबर येतोय की तिसरा पर्याय बरोबर येतोय, तर लगेच आपल्या लक्षात येईल की अरे तिसरा पर्याय बरोबर आहे. मग आपल्याला गुणिलेकडे जाण्याची गरजच नाही आहे. ओके, तरी पण आपल्याला गुणिले या ठिकाणी आला एक, दोन, तीन आणि मग चौथा कुठे असणार आहे, इथे असणार आहे. तो या पर्यायामध्ये आपल्याला दिसतोय. बघा छान उदाहरणं आहेत, पण बारकाईने आपल्याला बघायचे आहेत. आता थोडं उदाहरणं कॉम्प्लेक्स होत चाललेले आहेत. दोन हजार एकोणीस वीसचं उदाहरण आपण ही उदाहरणं का घेतोय, तर मागे सांगितलं की आपल्याला पेपर सेटर आहेत ते कशा पद्धतीने प्रश्न सेट करतात ते आपल्याला इथे बघायचं आहे. आता पावसाळा सुरू आहे, छत्रीची दांडी आपल्याला दिसते. ओके, ही दांडी आहे, एक तिचं टोक इथे आहे, लगेच ती इकडे टर्न झाली, दोन आणि लगेच वर गेली तीन आणि चौथी कुठे असणार आहे तर ती तुमच्या लक्षात आली, ती या बाजूला असेल. ओके, पुन्हा बघा, एक, लगेच ती या बाजूला टर्न झाली, दोन, तीन आणि चौथ्या ऑप्शनमध्ये ती इथे यायला पाहिजे, म्हणजे या ठिकाणी. आता कुठलं कुठलं पर्याय तुम्हाला दिसतोय की ती त्या ठिकाणी आहे, तर इथे इलिमिनेट आपण पर्याय करूयात. मग दुसरा आणि चौथा पर्याय इथे एलिमिनेट झालेला आहे. एक मिनिट, आता आपण चौथा पर्याय देखील इथे आहे, तुर्तास आपण पकडूयात. हां, म्हणजे आपल्याला दुसराच पर्याय इथे एलिमिनेट करायचा आहे. आता बघा, दुसरं आपण घेऊयात ॲरो. ॲरो हा बरोबर आपण इथे समजा बाहेरची साईड आहे, तिथे एक ॲरो आहे, इथेही ॲरो बाहेरच्याच साईडला दिसतोय, इथेही ॲरो बाहेर आहे. मग आता बाहेर जाणारा ॲरो कोणता, हा परफेक्ट आहे.
त्यानंतर हा अपोजिट डायरेक्शनला जातोय, त्यामुळे ह्या पण एलिमिनेट होणार आहे आणि हा देखील इथे एलिमिनेट होणार आहे. तर ऑब्विसली आपलं उत्तर लगेच सेट झालेलं आहे की चौथा पर्याय बरोबर आहे. पण तरी पण आपण येथे हा ग्रेटर दॅन, लेसर दॅन किंवा कोनचं सिम्बॉल आहे, कोन आपण पकडूयात. कोण इकडे बाहेर जातोय, कोण आतमध्ये येतोय, कोण बाहेर जातोय आणि कोण आतमध्ये येतोय. बघा कोण आतमध्ये आला, मग पर्याय क्रमांक चार हे बरोबर आहे. थोडं निरीक्षण व्यवस्थित असणं गरजेचं आहे. दोन हजार वीस एकवीसच्या प्रश्नाकडे, जे लेटेस्ट प्रश्न विचारले त्यांच्याकडे आपण आहोत. कशावर ऑब्झर्वेशन करूयात तर एक डॉटवर बघूयात आपण. हा पहिल्यांदा डॉट एक आणि एक इथे सेम आहेत, त्यानंतर इथे आणि इथे सेम आहेत, म्हणजे आता हा कितीचा नाईन्टीचा टर्न मारलाय आपण बघूयात. आणि आता इथे डॉट या ठिकाणी पाहिजे. या ठिकाणी असलेला डॉट कुठे आहे तर पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसतोय आपल्याला, बाकी ठिकाणी नाही. चला अजून आपण दुसरं बघूयात, जी एका चौकोनामध्ये त्याचं डायगोनल आहे, एक दोन टर्न मारला, सेम राहिलं. आता दोन ठिकाणी सेम राहिले, तिसऱ्याला आणि मग तिसऱ्याला पण इकडे वरच असायला पाहिजे पुढच्या याला, तर वर आहे, बरोबर आहे, ओके. मग पर्याय क्रमांक तीन हा आपला कन्फर्म झाला. लगेच कुठल्याही एका घटकावरून आपण डिसाईड करू नका, कारण आकृत्यांमध्ये बरेच कॉम्प्लेक्सिटी असते. पुन्हा एकदा वीस एकवीसचा आपण प्रश्न बघतोय, थोडंसं कॉम्प्लेक्स वाटेल आपल्याला पण इझी आहे. डार्कन केलेला ट्रायंगल दिसतोय आपल्याला इथे. आता इथे काय झालंय की त्याचं टर्न मारलं, टर्न मारल्यावर या पद्धतीने तो आला, पण हा ही जे डार्कन केलेला पार्ट आहे त्याच्या अपोजिटला डार्कन आलेला आहे. टर्न मारलाय, बरं, आता तो आडवा होता तो पुन्हा टर्न मारल्यावर काय झाला, उभा झाला. इथे टर्न मारला तो उभा झाला. आता उभा होता तो काय झाला, पुन्हा टर्न मारला तर काय झाला, आडवा झाला तो. आता आडवा आहे तर तो टर्न मारल्यावर काय होणार आहे, उभा होणार आहे. मग आता उभेवाले पर्याय किती आहेत, चारही आहेत, बरोबर. पण चारही असताना आपण अजून एक बघा, एक दोन तीन चार आणि खाली काय राहणार आहेत पाच, म्हणजे एक दोन हा आव कॅन्सल होणार आणि हा एक तीन राहिले. चला आता इथे या ज्या रेषा आहेत त्यांच्याकडे आपण कॉन्सन्ट्रेट करूयात. ह्या दोन्ही रेषा वाकलेल्या आहेत. ही एक रेषा सरळ, एक वाकलेली आहे. आता तीनही, दोन्ही रेषा सरळ झाल्यात. ओके, तीन वाकल्या, इथे दोन रेषा वाकल्या, इथे एकच वाकलेली आणि बाकी आता सरळ आहे. ओके, आता सरळ होती ती काय झाली पुन्हा एक वाकली. आता पुढे आपल्याला काय मिळणार आहे, दोन्ही वाकलेल्या रेषा मिळतील, दोन्ही वाकलेल्या रेषा मिळतील. ओके, म्हणजे या पद्धतीने पुढच्या मध्ये होणार आहे, असं येणं अपेक्षित आहे या पद्धतीने. मग आता यापैकी कुठला ऑप्शन आहे, पहिला एलिमिनेट होणार, चौथा देखील एलिमिनेट होणार आणि पर्याय क्रमांक तीन बरोबर येणार. दुसरं आपण जर डार्कनचा विचार केला तर हा डार्कन लगेच इकडे इकडे असं वर यायला पाहिजे, पण तो त्याच्या अपोजिट गेला आहे. सेम तो असा यायला पाहिजे पण अपोजिट गेला आहे, तर इथे देखील तो आपल्याला अपोजिट मिळणार. तुम्ही बारीक ऑब्झर्वेशन केलं की मी अपोजिट काय म्हणतो हे तुमच्या लक्षात येईल. ओके.